नमस्ते, मी Dr.Suvarna Satpute. आज आपण जाणून घेऊया immunity weak असण्याची काय लक्षणं आहेत, त्याची कारणे काय आहेत आणि immunity बूस्ट करण्यासाठी काय केलं पाहिजे. तर ज्या लोकांची immunity weak असते अशा लोकांना जास्तीचं ऊन, जास्तीचं वारा सहन होत नाही. म्हणजेच काय होतं, जर हे लोक थोडा वेळ उन्हात फिरतील तर ह्या लोकांना डोकेदुखी, चक्कर येणे, थकवा जाणवायला लागतो. जास्तीचं वारा म्हणजे काय, जर हे लोक लांबचा प्रवास करणार असतील तर प्रवासामध्ये यांना डोकेदुखी, उलटी, मळमळ असे त्रास जाणवतात आणि प्रवास करून दुसऱ्या ठिकाणी गेल्यामुळे तिथलं हवामानही या लोकांना लवकर सूट होत नाही. त्यांना तिथे सर्दी, खोकला असे आजार होतात. इन जनरल सगळ्यांनाच पावसाळ्यामध्ये सर्दी खोकला होतो, पण ह्या लोकांना वारंवार सर्दी खोकला होतो आणि ट्रीटमेंट घेऊनही लवकर रिकव्हरी होत नाही. प्लस ह्या लोकांची पाचनशक्तीही फार वीक असते, त्याच्यामुळे प्रॉपर डायजेशन होत नाही आणि ह्या लोकांमध्ये कॉन्स्टिपेशनचा त्रास राहतो. तसंच ह्या लोकांना जास्तीचं प्रकाश सहन होत नाही, जास्तीचा आवाज सहन होत नाही, त्यामुळे त्या लोकांची चिडचिडही होते आणि ह्या लोकांमध्ये सतत आळस आणि थकवा जाणवतो. तर हे सगळे झाले immunity weak असण्याचे लक्षणं. तर आता आपण याची कारणे बघू. Immunity weak ही तुमच्या लाईफस्टाईलमुळे असते. जर तुम्ही योग्य किंवा पौष्टिक आहार घेत नसाल, व्यायाम करत नसाल आणि व्यवस्थित झोप घेत नसाल, म्हणजे झोप ही कमीत कमी आठ तास तरी घेतली पाहिजे. जर तुम्ही प्रॉपर झोप घेत नसाल आणि प्लस तुमच्या शरीरामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स याची कमतरता असेल आणि immunity weak ही जेनेटिकमुळेही असते आणि तसंच तुम्ही काही स्ट्रेस, तणावाखाली असाल तर त्याच्यामुळेही तुमची immunity weak होते. तर आता immunity कसं बूस्ट करायचं आहे? फक्त तुम्ही हे vitamin C, vitamin D, vitamin E यांची सप्लिमेंट मिळतात, फक्त ते घ्यायचं आहे का? तर नाही, तुम्हाला तुमची लाईफस्टाईल चेंज केलं पाहिजे. तुम्ही योग्य आहार घेतला पाहिजे, पौष्टिक आहार घेतला पाहिजे. म्हणजेच तुमच्या जेवणामध्ये तुम्ही पालेभाज्या, फळं यांचा समावेश केला पाहिजे आणि थोडा तरी टाईम तुम्ही व्यायामासाठी काढला पाहिजे. व्यायामामध्ये तुम्ही जर योगा, मेडिटेशन ह्या गोष्टी जर ॲड करसाल तर तुमचं स्ट्रेस, तणाव हेही कमी होतं आणि चांगली झोपही लागते. प्लस तुम्ही हे सगळे जर विटॅमिन्सच्या सप्लिमेंट घेण्यापेक्षा जर तुम्ही पालेभाज्या आणि फळं घेसाल तर त्यातूनही तुम्हाला पुरेसे विटॅमिन्स आणि मिनरल्स मिळून जातील. जसे की आता व्हिटॅमिन सी. आता व्हिटॅमिन सीसाठी तुम्ही आवळा, पेरू, स्ट्रॉबेरी, निंबू, संत्री, किवी ह्यासारखे फळं घेऊ शकता. आणि पालेभाज्यामध्ये तर पालक, ब्रोकली, शिमला मिरची ह्यासारख्या पालेभाज्यामध्ये पण भरपूर व्हिटॅमिन सी भेटतं. आणि व्हिटॅमिन डीसाठी रोज तुम्ही पंधरा ते वीस मिनटं कोवळं ऊन घेतलं तरी तुम्हाला छान व्हिटॅमिन डी भेटेल. तसंच व्हिटॅमिन डीचे खूप सारे सोर्सेस नसले तरी एग्स, मासे आणि मशरूम ह्यामधूनही व्हिटॅमिन डी भेटतं. व्हिटॅमिन ईसाठी तुम्हाला बदाम, अक्रोड आणि सनफ्लॉवर ऑइल, सूर्यफूल बीज किंवा ऑइल ह्या गोष्टींचाही तुम्ही आहारामध्ये समावेश करू शकता. तसंच हिरवा पालेभाज्याही ॲड केलं तर तुमचं व्हिटॅमिन ईही भेटू शकतं. तर हे सगळं झालं immunity बूस्ट करण्यासाठी व्हिटॅमिन्स घेण्याबद्दल. तसंच आणखीन एक गोष्ट आहे, जर तुम्हाला छानपैकी तुमची immunity बूस्ट करायचं असेल तर तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग केलं पाहिजे. त्याच्यामुळे immunity खूप छान बूस्ट होते. लास्ट व्हिडिओमध्ये मी इंटरमिटंट फास्टिंगबद्दल कसं करायचं आहे, त्याचे फायदे काय, हे सर्व एक्सप्लेन केलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता. आणि तुम्हाला आणखीन काही क्वेरी असतील immunity बद्दल किंवा इंटरमिटंट फास्टिंगबद्दलही तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. Thank you.